नमस्कार, नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीमध्ये भाबरी या गावामध्ये आपलं जे वृक्षारोपणाचं काम चालू आहे पुनर्वनीकरणाचं, त्यासाठी लागणाऱ्या वृक्ष संरक्षक जाळ्या अशा पद्धतीनं आपण सर्व वाचकांच्या सहकार्याने घेतलेल्या आहेत. आणि या जाळ्यांना आपण असा हिरवा रंग दिलेला आहे. आपण जर बघितलं ऑइल पेंट आपण देऊन त्या <clears throat> सुरक्षित करतोय. आणि ही जाळी कशी बनवायची ह्याची प्रक्रिया आता आपल्याला दिनेश पावरा दाखवतात.
अशी
तर अशा पद्धतीची एक जाळी किती फुटाची घेतली दिनेश?
घ्यायची.
तीन तीन फुटाची तीन फुटाची जाळी कापून घेतलेली आहे.
हे तीन फूट. हम्म.
कटरनी, साध्या कटरनी कापायची, थोडं बाजूला जातं.
कटरनी
आता ही जाळी अशी झोपवायची. कैलास आणि दिनेश आपल्याला दाखवतात. ही अशी वाकून घ्यायची आधी. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही नीट बघा, थांब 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 थांब. ही जाळी कशी कापली आहे बघा, थांब. या बाजूला ही जाळी एवढी कापली आणि या बाजूला हे एवढं हे मोकळं ठेवलं आपण, बरोबर.
लेवलमध्येच घ्यायचं. हम्म.
आता सुरुवात बघायची, एक इंच ओव्हरलॅप करून सगळ्यात पहिलं एक लूप असं मारून घ्यायचं. तेच त्या बाजूनी कैलासने चालू केले. आणि प्रत्येक लूप वाचव वाकवायची गरज नाही, बरोबर.
गॅप सोडायचं एक एकदम.
मध्ये मध्ये चार चार सहा सहा इंचाचे गॅप सोडून, अंतर सोडून ह्या जाळ्या वाकवत चालले ते. आणि नंतर या सगळ्या जाळ्या एका खड्ड्यामध्ये रंग भरून त्यात रंगवल्या जातात.
ती पण पद्धत भारी आहे, खड्ड्यात रंग घालून. त्यात काहीतरी प्लास्टिक का कागद वगैरे काहीतरी घालायला पाहिजे किंवा सिमेंटचं थोडंसं.
ही अशा पद्धतीनं चार पाच फूट उंचीची जाळी तयार होते, ज्याच्यामध्ये
असं रंग देणं अवघड आहे.
गाय बैलच काय किंवा शेळीच काय, उंटसुद्धा तोंड घालू शकणार नाही, अशा उंचीची ही जाळी तयार झाली. एकदा तयार झालेली जाळी आम्हाला इकडून दाखव, एक मिनिट, तू ये या साईडला. हे बघा, ही जाळी तयार झाली. उभी कर. आता ही जमिनीमध्ये किती खाली गाडायची देण्यास सांगा मला.
हे अर्ध फूट जाऊ द्यायचं.
अर्धा फूटपर्यंत जमिनीमध्ये गाडायची असते ही जाळी.
हम्म. याला जर लाकडं लावलं ना वरून एक खांब तर जाळ गाडायची गरज नाही.
वरनं जर खांब लावला तर गाडायची गरज नाही.
हम्म, एक
एक लाकूड आत ठेवलं तर ते हा
हम्म आठ त्या लाकडाला आत ठोकायचं.
अशा पद्धतीनं आपण ते किती जाळ्या केल्यात बघू शकताय. आणि अशा जवळपास साडेचारशे जाळ्या होतील एवढा कच्चा माल आपल्याकडे
हे हे झाड तर काही नाही, असं बसणारे लोक आले तर त्यांचे त्यांचे बनवले ते. हम्म. संध्याकाळीला असते लोक आपल्याकडे बर.
आपण बघू शकता. सुंदर असं पावसाळी दृश्य शूलपाणीच्या झाडीतलं.
वाघबीळ दाखवा.
इथे समोर हा जो डोंगर आहे, इथं वाघबीळ आहे, वाघाचं बीळ म्हणजे इथं वाघाचा वास आहे. हे पण पोदला मामांचंच गाव आहे.
आणि किती डिस्टन्स आहे?
आपण लावलेली बाजरी, ही ज्वारी लावली रे, मका लावलाय का?
मग काय
सॉरी, ज्वारी कुठे लावली मग तू? हा मका लावला, हा याच्या खाली ज्वारी लावली आणि हा मका लावलेला आहे.
ज्वारी खाली लावली आणि तिकडे
हे आहेत आपले सर्वांचे लाडके दिनेश पावरा. नर्मदे हर.
नर्मदे हर.